नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की बहुतांश शेतकरी आम्हाला कमेंट करत आहे की दादा आम्हाला 25% पीक विमा मिळालेला आहे, कोणाला वैयक्तिक वैयक्तिक 25% मिळाला, कोणाला अग्रिमचा 25% मिळाला, मग आता आम्हाला उर्वरित 75% पीक विमा कधी मिळणार, कधीपासून आमच्या खात्यामध्ये जमा होणार, हेक्टरी किती रुपये जमा होणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार याची थोडक्यात माहिती आपण या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची माहिती पुरेपूर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत जवळपास 70 ते 75 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिम किंवा 25% वैयक्तिक क्लेमचा पीक म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन्ही ट्रिगर अंतर्गत एकूण 3175 कोटीपेक्षा जास्त पीक विमा मंजूर झालेला आहे. त्याच्यापैकी जवळपास 2200 ते 2300 कोटी रुपयाचं वाटप झालेलं आहे आणि जवळपास 700 ते 800 कोटी रुपयाचं वाटप अद्यापही बाकी आहे आणि ते वाटपाची प्रक्रिया सध्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरू आहे, अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. परंतु याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना 25% अग्रिम आणि काही शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळालेला आहे. मग ते शेतकरी आम्हाला विचारत आहेत की दादा आम्हाला 25% पीक विमा मिळाला, मग आता आम्हाला 75% पीक विमा कधी मिळणार, आम्हाला मंजूर आहे का, हे आम्हाला सांगा. तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम किंवा 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांना 75% पीक विमा मिळतोच असं काही नसतं. परंतु भरपूर जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मिळणार आहे. कारण की आपण जर पाहिलं तर पीक कापणी अंतर्गत आणि पीक काढणी अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे अहवाल मंजूर झालेले आहेत आणि भरपूर जिल्ह्यामध्ये 75% पीक विम्याचं कॅल्क्युलेशन सुद्धा सध्या सुरू आहे आणि काही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं कॅल्क्युलेशन 75%चं हे पूर्ण झालेलं आहे. आता यामध्ये आपण जर पाहिलं तर कोण्या कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विमा मिळू शकतो याची आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, जसं की मित्रांनो मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना 75% पीक विमा मिळू शकतो, याचं कॅल्क्युलेशनचं काम नांदेड जिल्ह्यामध्ये सुरू आहे. याबरोबरच यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पीक विमा 75% मिळू शकतो. याचबरोबर परभणीमध्ये मिळू शकतो. हिंगोली जिल्ह्यातल्या काही शेतकऱ्यांना 75% पीक विमा मिळू शकतो. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विमा मिळू शकतो. याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मिळू शकतो. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मिळू शकतो. याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये जास्त हा पीक विमा 75% पीक विमा मिळू शकतो. याचबरोबर बुलढाणा जिल्हा आतापर्यंत 316 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि अजूनही उर्वरित 75% पीक विम्याचं कॅल्क्युलेशन सुरू आहे, त्यामुळे या रकमेमध्ये वाढ होण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर अमरावती जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मिळू शकतो. अकोला जिल्हा असेल, वाशिम जिल्हा असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, याबरोबरच आपण जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, जालना असेल, बीड असेल, धाराशिव असेल, परभणी असेल किंवा नांदेड असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मिळू शकतो. आणि या सर्व जिल्ह्यामध्ये 75% पीक विम्याचं कॅल्क्युलेशनचं काम सध्या सुरू आहे आणि हे कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यावर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा पीक विमा येणार. मित्रांनो, हा 75% पीक विमा कधी मिळतो याची कोण्या जिल्ह्यामध्ये मिळणार याची माहिती घेतली, परंतु हा कधी मिळतो याची माहिती थोडक्यात घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, आता ज्यावेळेस हे 75% पीक विम्याचं कॅल्क्युलेशन म्हणजेच पीक कापणीचा अहवाल आणि पीक काढणीचा अहवाल हे दोन्ही अहवालाचं कॅल्क्युलेशन विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण झाल्यावर आणि याची रक्कम शेतकऱ्यांना किती द्यायची हे ठरवल्यावरच हे पीक विमा मिळत असतो. आणि ही रक्कम ठरवल्यावर राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारला राज्य हिस्सा अनुदान दुसऱ्या टप्प्यातलं द्यावं लागतं. आता राज्य हिस्सा अनुदान एका टप्प्यातलं जवळपास विमा कंपन्यांना सरकारने दिलेलं, परंतु दुसऱ्या टप्प्यातलं राज्य हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना येणं बाकी आहे. आणि हे कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यावर आणि ज्यावेळेस राज्य सरकारच्या दुसऱ्या हिस्सातलं दुसऱ्या टप्प्यातलं राज्य हिस्सा अनुदान या विमा कंपन्यांना मिळेल तेव्हाच हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत असतो. आणि हा पीक विमा सोयाबीन असेल, कापूस असेल, या दोन पिकासाठी सर्वात जास्त उर्वरित 75% पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि मित्रांनो, यामध्ये आतापर्यंत सगळी परिस्थिती पीक विम्याची वाटपाची सांगायची झाली तर जवळपास 3175 कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे. ज्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन्हीसाठी म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी म्हणजे 25% वैयक्तिक क्लेम 2467 कोटी आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अग्रिमचा पीक विमा म्हणजे नांदेड, परभणी, हिंगोली, नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्यांसाठी 708 कोटी अग्रिमचा पीक विमा आणि या दोन ट्रिगर अंतर्गत पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि आणखीन दोन ट्रिगर म्हणजे पीक कापणी आणि पीक काढणी अहवाल त्या अंतर्गत सुद्धा शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे, परंतु अद्यापर्यंत याचं कॅल्क्युलेशनचं काम सुरू आहे आणि राज्य सरकारचं सुद्धा राज्य हिस्सा अनुदान येणं बाकी आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं एक छोटंसं अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.